वेल्हे हवेली तालुक्याच्या सीमेवर असलेले पानशेत सिंहगड खोऱ्यातील खामगाव मावळ हद्दीतील अनेक वस्त्या वर्षानुवर्षे पाण्यापासून वंचित आहेत. आजपर्यंत कोट्यवधी रुपयांच्या वेगवेगळ्या जलयोजना जाहीर झाल्या, पण सरकारी अनास्थेमुळे गावापर्यंत पाणी काही पोचले नाही. विविध योजना राबवून सरकारच्या तिजोरीतले कोट्यवधी रुपये हडपण्याचा भ्रष्टाचार इथे झाल्याचे दिसून आले आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेचे काम अर्धवट अवस्थेत असताना प्रशासनाने या भागाकडे कोट्यवधी रुपयाची दुसरी जलजीवन मिशन योजना राबवण्याचा घाट घातला आहे. थेट खडकवासला धरणावरून 12 किलोमीटर दूर अंतरावर पाणीपुरवठा होत असल्याने प्लास्टिकच्या पाईपमधून गळती होत असून ते उंदीर खराब करत असल्याचे सांगण्यात आले आहे. योजना अर्धवट असताना फेब्रुवारी महिन्यात पूर्ण झालेली पाणीपुरवठा योजना ताब्यात घ्यावी असे पत्र ग्रामपंचायतीला देण्यात आले. त्यातच आता बजेट मान्य करून नवीन पाणी योजना राबवण्याचा घाट घालण्यात आला आहे. गावकऱ्यांनी अनेक वेळा मागणी करूनही प्रशासकीय पातळीवर कोणतीही दखल घेण्यात येत नसून उलट ग्रामपंचायतीला ही अर्धवट अवस्थेत असलेली योजना ताब्यात घेण्यास सांगण्यात आले आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेच्या कामात सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ठेकेदार, अधिकारी यांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, अशी चर्चा सर्वत्र चालू आहे.
मी दिनकर लक्ष्मण जानकर, राहणार खामगाव मावळ मोगरवाडी. आमच्या गावच्या जे काय अडीअडचणी आहेत, प्रथमतः आपल्या चॅनलचे की शासनापर्यंत आम्ही आमच्या अडीअडचणी पोहोचवण्यासाठी तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खरं तर चॅनलचे आभार मानतो. आणि खरोखर 16-17 पासून ह्या पूर्वी तर नव्हत्याच योजना आमच्याकडं, कारण कागदोपत्री तरी आम्हाला कुठं दिसल्या नाहीत. पण 16-17 पासून हे योजना मंजूर झाली, मुख्यमंत्री पेयजल योजना 99 लाखाची 8.5 किलोमीटर नदीपात्रापासून तर पूर्ण जे समावेश वाड्या वस्त्या आहेत त्या वाड्या वस्त्यांपर्यंत लोखंडी पाईपातून पाणी देण्याचं ठरलं. त्याच्या टाकीचा नकाशा झाला, सगळं झालं. त्यानंतर ती योजना कशामुळं काय थांबल्या गेली, काय झालं याच्याबद्दल काही माहिती नाही. त्याच्यानंतर राष्ट्रीय पेयजल योजना 2 कोटी 44 लाखाची आणली. ती 2 कोटी 44 लाखाची आणून आम्ही त्याला विरोध केला, मी स्वतः विरोध केला, कारण मी पाणी पुरवठा समितीवर सदस्य होतो. विरोध केला नाही, काहींनी सांगितलं आमच्या स्थानिक नागरिकांनी, त्या ग्रामपंचायतीवरच्या बॉडीनी आणि सरपंचांनी यांनी की नाही आता इथून पुढे सगळ्या प्लॅस्टिकच्याच योजना होणार आहेत. मी सरळ सरळ सांगितलं की मला बी जरा वाटलं एक 99 लाखापेक्षाही 2.5 कोटीची ती म्हणजे नक्कीच नागरिकांच्या फायद्याची असेल. ती ही योजना काही भागात राबवली गेली. त्याच्यातून फक्त मोगरवाडी 60,000 लिटरची टाकी, दुर्गदऱ्याला 10,000 लिटरची टाकी आणि पाईपलाईन काही ठराविक ठिकाणी झाली आणि पंचायत समितीने लेटर दिलं की योजना पूर्ण झाली म्हणून ताब्यात घ्या, तर त्या वेळेला विरोध केला नागरिकांना, आम्ही नागरिकांनी सगळ्यांनी की योजना जर आराखड्याप्रमाणे पूर्ण झालीच नाही तर ताब्यात घ्या याचा अर्थ काय? त्यांनी सांगितलं की नाही म्हणले तुम्हाला ताब्यात घ्यावं लागलं. आम्ही खडखडून विरोध केला. त्यावेळेला प्रशासकीय अधिकारी कारंडे भाऊसाहेब तिथे येऊन त्यांनी पूर्ण ज्या आराखड्यात वाड्या वस्त्या होत्या तिथे जाऊन पाहणी केली, तर पूर्ण तुटी होत्या त्या त्यांनी ठरावात लिहिलेल्या आहेत. तो ठराव घेऊन ती योजना ही राष्ट्रीय पेयजल योजना पूर्ण झाल्याशिवाय दुसऱ्या कुठल्याही योजनेला निर्णय घेऊ नये असं स्पष्ट त्या ठरावात लिहिलेलं आहे. बहुलोकसंख्येने तो ठराव मंजूर झाला. तो ठराव आम्ही शिवणपर्यंत दिला, परत जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत दिला, सगळ्यांपर्यंत तो ठराव पोहोचवला. त्या ठरावाचा आम्हाला कुठलाही निर्णय मिळाला नाही किंवा त्या योजनेतून लाभही मिळाला नाही आम्हाला. तो हे मरू द्या, पण लाभ मिळणं गरजेचं होतं, तो मिळाला नाही आज ताग्यात. त्याच्यानंतर त्यांनी कुठल्या बेसवरती 3 कोटी 76 लाखाची जलजीवन आणली. जलजीवन मिशन आणले ठीक आहे, जलजीवन मिशन मंजूर होऊन नदीपात्रातून जर ती वाड्या वस्त्यांपर्यंत लोखंडी पाईपातून आहे, आजही ती योजना राबली नाही. आणि परत अधिकारी येऊन पंचायत समितीचे सांगतात की मुख्यमंत्र्यांचा कृती कार्यक्रम आहे, 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही हे करा, ठराव द्या मला, योजना पूर्ण करायची. आणि योजना पूर्ण करायची पण राष्ट्रीय पेयजल योजनेचा न उल्लेख करता ह्यांनी ह्याची योजना आणली. कोणची? सुधारित योजना. मुख्यमंत्री पेयजल योजना गेली, राष्ट्रीय पेयजल योजना गेली, परत जलजीवन मिशन गेली. आता यांनी कुठली आणली तर त्याचं वाक्य काय वापरलं की सुधारित योजना. अहो सुधारित योजना नागरिकांसाठी आहेत का कुठल्या कुणाच्या ह्याच्यासाठी फायद्यासाठी? ह्याच्याबद्दल आजही आम्ही त्रस्त आहे. आणि खरोखर ह्यांना नागरिकांना जर योजनेचं द्यायचं असेल, पाण्यासारखा प्रश्न 9-9 वर्ष प्रलंबित राहतोय आणि 1 कोटीत काम होणार ते 7.5 कोटीपर्यंत तुम्ही नेत आहे. कुणासाठी योजना आहेत? आणि त्याला ग्रामपंचायत, पाणी पुरवठा समिती हा नागरिकांवरती आमच्या सारख्यांवरती दबाव आणून तुम्ही थांबवताय बोलतोय म्हणून आम्ही विरोध नाही कुणाला केला, ह्याला विरोध म्हणत नाही, आम्ही समर्थनच केले. ग्रामपंचायतीकडनं जर नागरिकांची फसवणूक होत असेल आणि अधिकाऱ्यांना सपोर्ट दिला जात असेल तर माझं तर प्रशासनाला आणि या चॅनलच्या माध्यमातून स्पष्ट मत आहे की ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि भले ते ग्रामपंचायतीला टाळा लागला तरी नागरिक ग्रामपंचायतीने 2 वर्षापूर्वी कापडे वस्तीत मोगरवाडीत काम केलं, त्यांना सेपरेट निधी मिळतो राखीव कोट्यातून लोखंडी पाईपातून. ते आज त्या ग्रामसभेत 14 तारखेच्या 26 जानेवारीच्या त्यांनी ते पाईप आणून दाखवले. 2 वर्षात जर लोखंडी पाईप खराब होत्यात काम करताय का काय करताय? माझ्या वडिलांनी डोंगरात जवळजवळ 30 वर्षापूर्वी अंगठेबहादूर लोकांनी तिथं पाईपलाईन केली. पावसाळ्यात आम्ही नळाने पाणी पितोय. आमच्या गावात काही नागरिकांनी, शेतकऱ्यांनी पाईपलाईन खणलेले आहेत. कुठेही पाईपलाईन उंदरांनी खाली नाही, कुठेही ह्याची खालेली नाही. आमच्या इथं रामभाऊ दारोडकर शेतकरी आहे. आज जवळजवळ 15-20 वर्ष झाली तो तिथं विहीर खणून प्लॅस्टिकच्या पाईपातून त्याच्या शेतीला पाणी देतोय. त्याची उंदीर खाऊ शकत नाही. शासनाचे लोखंडी पाईप उंदीर खाऊ शकतात, प्लॅस्टिकचे पाईप उंदीर खाऊ शकतात. हा, नेमकं तुम्ही नागरिकांना पाणी द्यायचे का ही फसवणूक करायची? मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः माझ्या अडाणी यांनी मी email वरती त्यांना पाठवलं की साहेब की तुम्ही हे करा, ह्या योजना नागरिक डिजिटल याच्यावर मोबाईलवरती ह्याच्यावरती तुम्ही सांगताय, पण त्या नागरिकांपर्यंत पोहोचतात का ह्याची आपण पाहणी करावी. एक 8-10 दिवसात बावनकुळे साहेबांचा GR आला की तहसीलदार, कलेक्टर ह्यांनी गावोगावी जाऊन त्या समस्या काय आहेत नागरिकांच्या ते सोडवण्याचा प्रयत्न करावं आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून त्यांच्या अडचणी सोडवत. खरोखर पहिल्यांदा हा GR आला. मला बी त्या GRचं बरं वाटलं, बरं नाही मी स्वागतच करतो या निर्णयाचं. पण या अशा योजना ज्या आहेत हे बोगस योजना राबवून नागरिकांना तिथं ती लोक किती भावनिक आहेत पाण्याच्या विषयाला, अशा लोकांना ग्रामपंचायतीला हाताशी धरून जर कोण लूट करत असेल, ही सरळ सरळ लूट आहे, करत असेल ना ही दिसती, ते ह्यांच्यावर कारवाई काय करणार तुम्ही? यांना बरखास्त करणार आहे का नाही? मुख्यमंत्र्यांचं नाव सांगून राष्ट्रीय पेयजल योजना पूर्ण करण्याचं त्या अधिकाऱ्यांनी, जाधव साहेबांनी पत्रात लिहायला पाहिजे होतं. त्यांनी जलजीवनचं सांगितलं, जलजीवन प्रगतीपथावर आहे. अरे त्याला ठराव जर तू आज मागताय तुम्ही, तर त्याला ठराव नसताना ती प्रगतीपथावर गेली कशी? हा केवढा प्रश्न आहे.
पाण्यासाठी नागरिकांची वणवण काही थांबत नाही. जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाचा मोठा भ्रष्टाचार लपवण्यासाठी ही शक्कल लढवली जात आहे. दरवर्षी उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाई निर्माण होणाऱ्या खामगाव मावळ मोगरवाडी वाड्या वस्त्यांवर असताना जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाच्या वतीने 2018 पासून वेगवेगळ्या जलयोजना मंजूर करण्यात आल्या आहेत. या योजनांच्या खर्चाचा आराखडा गावकऱ्यांनी मागणी करूनही दिला जात नाही. योजना यशस्वी झाल्याचे भासवण्यात येत असले तरी अर्धवट आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नागरिक पाण्यापासून वंचित आहेत. या सर्व योजनांचा पैसा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, अधिकारी, ठेकेदार यांनी संगनमताने लाटला असून या प्रकारची उच्चस्तरीय चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी करण्यात येत आहे.
मी प्रकाश लोकरे, ग्रामस्थ खामगाव मावळ. साहेब, आमच्या गावाला पाण्याची व्यवस्था अत्यंत बिकट आहे. बिकट असून सरकारमार्फत जवळजवळ आतापर्यंत 7-7.5 लाख रुपयाच्या योजना कागदोपत्री, 7.5 कोटी रुपयाच्या योजना कागदोपत्री पूर्ण झाल्या.
साधारणतः राष्ट्रीय पेयजल योजना 2 कोटी 45 लाख रुपयाची होती. तिचं अर्धवट काम करून पंचायत समितीकडनं पत्र, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांकडे पत्र आलं की ही योजना ताब्यात घेण्याबाबत. ती योजना ताब्यात घेण्यासाठी प्रशासक त्यावेळी आमच्या ग्रामपंचायतीवर प्रशासक होतं. प्रशासकांनी साधारणतः 18/5/23 रोजी ती ग्रामसभा घेतली. त्या ग्रामसभेमध्ये ही सदर योजना पाहणी करायची ठरलं. पाहणी करण्यासाठी ग्रामस्थ, स्वतः अधिकारी सर्वजण फिरले, मात्र ती योजना कुठेही अस्तित्वात नसल्याचं दिसून आलेलं आहे. त्याचं व्हिडिओ चित्रीकरण सुद्धा त्या माननीय कारंडे साहेबांनी केलेलं आहे आणि सदरची योजना अर्धवट राहिली. तिथून साधारणतः 7/2/2023 रोजी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी योजना ताब्यात घेण्यासाठी ग्रामपंचायतीला कळवलं. ती योजना ग्रामपंचायतीने अपुरी असल्यामुळं ताब्यात घेतली नाही आणि आता सध्या चालूला ती योजना जलजीवनकडे वर्ग करण्यात यावी असं पंचायत समितीनेच पत्र दिलं. पंचायत समितीने ती योजना राबवली का नाही आम्हाला अजून ग्रामस्थांना माहीतच नाही जलजीवन योजना. मात्र जलजीवन योजना सुधारित करण्यासाठी आज आमच्याकडे पाणी योजना चालू नाही, ग्रामपंचायतीने ताब्यात घेतली नाही. मग ती सदरची योजना चालू करण्यासाठी, मग सुधारित करण्यासाठी काय योजना निधी मागवला जातोय जास्त.
मी अशोक बजरगे, खामगाव मावळ चांदेवाडी येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये 2017 ते 2025 पर्यंत जवळजवळ 3 स्कीमा आलेल्या आहेत. पाणी पुरवठ्याच्या 3 स्कीमा आलेल्या आहेत. त्यातली पहिली स्कीम आली, तिथं तर काय ऑर्कार्ड होऊन सुद्धा तिथं 1 रुपयाचं काम नाही झालं. दुसरी स्कीम आली जल जीवनची, ती फक्त 15 ते 20% काम झालं. आणि पंचायत समिती अधिकारी इथे येऊन सरपंचाला किंवा ग्रामसेवकाला म्हणतात की बाबा ही स्कीम पूर्ण झालेली आहे, तुम्ही ताब्यात घ्या. तर ग्रामपंचायतीने तिला विरोध केला. सरपंचांनी ग्रामसेवकांनी ते काय हातात ती ताब्यात घेतली नाही. शेवटी अधिकारी आम्हाला गावकऱ्यांना काय म्हणले, जर ग्रामपंचायत ताब्यात घेत नसेल तर तुम्ही गावकऱ्यांनी मिळून ती ताब्यात घ्या. तर आम्ही काय म्हणलो, ग्रामपंचायत जर ताब्यात घेत नसेल तिला खर्च गावकरी करू शकत नाही एवढे. मग एवढी आलेली पहिली आणि 2 कोटी 44 लाखाची स्कीम, त्यात 10% काम केलं. त्यानंतर आता 3 कोटी 77 लाखाची स्कीम आली, त्यात अजून काहीच नाही, ती प्रगती पथावर आहे, तिचं 1 रुपयाचं काम नाही. आणि जल जीवनचं काम फक्त विहिरीचं भूसंकलन होतं म्हणून ते ठेवलं, ते त्यांनी जल जीवनमध्ये करून घेतलं. राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये त्यांनी ते काम करून घेतलं. आम्ही त्यांना वारंवार म्हणत होतो की बाबा आता तुम्ही जल जीवनमध्ये तिचं काम झालं, मग राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये ते काम का होऊ शकलं नाही? तेव्हा नव्हतं का आता नाही का भूसंकलन होत? ते म्हणे नाही, त्या काळात मशनरी वेगळ्या होत्या, आता मशनरी वेगळ्या आहेत. मग त्यावेळेस त्याचं थांबवायचं ना, ज्या दिवशी तुम्ही मशनरी आणसान त्या दिवशी त्या विहिरीचं काम करून घ्यायचं. आता ही स्कीम त्यात, ती स्कीम त्यात, यांनी असं करून त्यांनी नुसते पैसे लाटायचे अधिकाऱ्यांनी धरले.
एकही स्कीम पूर्ण तत्वाला नाहीये. लोकांचे आज काय हाल आहे तिथे येऊन स्वतः साहेबांनी येऊन बघावं की लोकांना अजूनही एवढ्या 7.5 कोटीचे स्कीम, 7.5 कोटी रुपयाच्या स्कीम मधून लोकांना अजून तांब्याभर पाणी मिळत नाही.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्याच्या प्रगतीसाठी प्रशासनाला 100 दिवसांचा आराखडा दिलेला आहे. या आराखड्याच्या माध्यमातून प्रशासनाने ठोस कारवाई करावी हा यामागचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले होते. 100 दिवसांचे रिपोर्ट कार्ड मुख्यमंत्री महोदय जनतेला देणार आहेत. नक्की या रिपोर्ट कार्डमध्ये काय असणार असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होत आहे. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन अधिकाऱ्यांच्या पातळीवर या घोषणेला कचऱ्याची टोपली दाखवली जात असून मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या 100 दिवसांचा गतिमान कार्यक्रम भ्रष्ट सदस्य, अधिकारी, ठेकेदार यांच्यासाठी वरदान ठरत आहे असा मत प्रवाह सर्वत्र पसरत आहे.
हे जे अधिकारी आहेत जाधव साहेब, त्यांनी 100 दिवसाचा माननीय मुख्यमंत्र्यांचा कृती कार्यक्रम आराखड्यानुसार योजना सुधारित करण्यासाठी पत्र दिलं आणि माननीय ग्रामसेवक यांनी लगेच 26 जानेवारीला सदरची ग्रामसभा लावून त्या योजनेमध्ये त्या सभेमध्ये विषय घेतला की योजना सुधारित करण्याबाबत. सदरची योजना जर चालूच नसेल तर सुधारित कशी करणार आहेत नेमकी, हे सुद्धा प्रशासनाला विचारणं गरजेचं आहे.
पाणी कुठून पुरवणार?
अजून सदरची योजना जर ताब्यातच नाही, सुधारित करतायत, नेमकं योजना चालू करण्यासाठी नेमकं किती काळ लागणार आहे आणि अशा किती शासनाच्या योजना राबवून आम्हाला पाणी मिळणार आहे ह्याचा प्रशासनाने विचार करावा.
पाणी कुठून
आणि जे आमचं ग्रामसेवक किंवा ते जे अधिकारी नाहक आमच्या ग्रामस्थांची काहीतरी फसवणूक करतायत ह्याच्यावरती योग्य निर्णय द्यावा, घेण्यात यावा असं आमचं सर्व ग्रामस्थांचं मत आहे.
आणि
नाही मुख्यमंत्री योजना, पाणी योजना ताब्यात घेतली, नाही राष्ट्रीय जल योजना ताब्यात घेतली. जलजीवनचं हे म्हणतात सुधारित आहे, सुधारित योजना करायची. अरे सुधारितला मुळात तुम्ही जलजीवन किती केली ते दाखवा पहिलं. आम्ही प्रश्न विचारल्यानंतर नाही तुम्हाला आता जर नाही घेता आला तर तुम्हाला भविष्यात पाणीच मिळणार नाही असं पंचायत समितीचे अधिकारी जर आम्हाला सांगत असतील आणि मग काय काय केलं जातं की बाबा हाले बोलतो, मग लोकांना सांगायचं बाबा हा ह्याच्यामुळे आपल्याला अडचणी निर्माण होतात.
टार्गेट केलं जाते आम्हाला.
अरे पण तुमचं जे कर्तव्य तुम्ही पूर्ण करा ना. कुठल्याही योजना का चालू असताना एकही अधिकारी येत नाहीत. ज्यावेळी सुरुवातीची जी योजना झाली राष्ट्रीय पेयजल योजना, एकही अधिकारी कुठल्या योजनेवरती आला नाही. आम्ही विरोध करावा तर आमच्यावरती लगेच ते शासकीय कामकाजात अडथळे आणतात, म्हणून आमच्यावरती गुन्हे दाखल करायची त्यांची तयारी, ह्यांच्यावरती फौजदारी करा.
जे ठराव
मग हा प्रकार फक्त चांगलं करण्यासाठी काहीच नाही करायचं, फक्त विचारायला गेला आपण काय कुठपर्यंत काम आलंय, काय चाललंय ते विचारायला गेलं की शासकीय योजनेत तुम्ही अडथळा आणताय असं ह्या अधिकाऱ्यांचं मत आहे.
दबाव, लोकात संभ्रम निर्माण करायचे.
पण आमचं एक प्रामाणिक असं मत आहे की ह्या जे आमचा ग्रामसेवक असेल किंवा पंचायत समितीचे जे अधिकारी, इंजिनियर, ह्या लोकांनी काय केलं ह्याची पूर्ण चौकशी व्हावी असं आमचं मत आहे.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.